नमस्कार, साप्ताहिक Vajra Ghatच्या आपलं नाव मॅडम?
अ, नमस्कार, सुमन राठोड, सामाजिक कार्यकर्ता.
अम, आपली मुख्य मागणी काय आहे?
आमची मुख्य मागणी ही आहे की आर टी ई ट्वेंटी percent याच्यामध्ये अ, वंचित घटक, गरीब, गोरगरिबांचे मुलं जे आहेत ते शिक्षणापासून वंचित होत आहेत आणि आर टी ई मोफत ट्वेंटी फाय पर्सेंटमध्ये इंग्लिश स्कूलच दाखवत नाही आहे. यामधून इंग्लिश स्कूलच्या संस्था पूर्णतः वगळण्यात आलेल्या आहेत आणि हे शिक्षण घेणं गरीब मुलांना खूप अडचणीचं आहे किंवा ते घेऊच शकत नाहीत. मराठी मीडियममध्ये शिकून आज महाराष्ट्रात किंवा मराठवाड्यातच ते थांबू शकतात, पण पुढं चालून त्यांना दुसऱ्या राज्यात जायचं असेल किंवा दुसऱ्या अ, परदेशात जायचं असेल तर त्यांना इंग्लिशची खूप आवश्यकता असते. यासाठी
तुमचं असं म्हणणं आहे का, या शासनाने जे आज आर टी ईमधून इंग्लिश मीडियम संस्था गाळल्यामुळं गोरगरिबाच्या मुलांनी शिकू नये असं शासनाचं ध्येय धोरण आहे, असं तुम्हाला वाटतंय का?
हो, कारण शासनाचं ध्येय धोरण हेच वाटतंय, कारण ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट हे मोफत शिक्षण आहे. तर मोफत शिक्षण हा एक ॲक्ट बनला आहे. दोन हजार पाच चारपासून याची अ, अ, रेखन रेखन चालू होती. पाचला अ, हे अंमलात आणला गेलं, दोन हजार पाचला अंमलात आणला गेलं, दोन हजार नऊला हे राईट राईट करण्यात आलं जुन्या संसदेमध्ये आणि दोन हजार दहा ते अकरा याच्यामध्ये राजस्थानमध्ये प्रथमतः मान्यता देण्यात आली की राजस्थान अ, राज्यामध्ये हा ॲक्ट लागू करून मुलांना शिक्षण देण्यात आलं आणि आतापर्यंत हे चालूच होतं. आजच्या घडीला, आजच्या तारखेमध्ये अ, हे आर टी ई मधून इंग्लिश स्कूल, इंग्लिश संस्थाच पूर्ण वगळण्यात आलेल्या आहेत. यामुळं गोरगरीब मुलांचे इतके हाल आहेत, साधे मराठी स्कूलला जाणं पण त्यांना अ, होत नाही किंवा त्यांच्या पालकांना बर्डन येत आहे, तर अ, ते शिक्षण व्यवस्थित देऊ शकत नाहीत. स्वतःचा उदरनिर्वाह करणंसुद्धा अ, या कोविड काळापासून खूप अ, कठीण झालेलं आहे. तर या आर टी ईमध्ये ट्वेंटी फाईव्ह पर्सेंटमध्ये इंग्लिश स्कूल हे लवकरात लवकर गव्हर्मेंट, सेंट्रल गव्हर्मेंट आणि रा-, अ, राज्य गव्हर्मेंटने लवकरात लवकर चालू करावं ही माझी अ, विनंती आहे. मी त्याच्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, शिक्षण मंत्री अ, शिक्षण मंत्री महाराष्ट्र राज्य यांना मी निवेदन दिलेलं आहे आणि याच्या प्रक्रिया ह्या लवकरात लवकर चालू करण्यात याव्या, कारण आत्तापर्यंत जे आर टी ईमध्ये फॉर्म भरले जात होते त्यांची ऑनलाईन लॉटरी लागत होती, तर ती लॉटरी मी पाहिलेलं आहे जून जुलै ऑगस्टपर्यंत.
मॅडम, आपण आर टी ईमधून गोरगरिबांच्या मुलांना शिक्षण मिळावं यासाठी आज हे निवेदनं दिलेले आहेत. याच्या पुढली रूपरेषा आपली कोण्या पद्धतीने राहील?
सरकारला असं वाटतंय की कर्मचाऱ्यांचे किंवा शिक्षकांचे मुलं याच्यामध्ये भरती होत आहेत, तर त्याचा एक चौकशी करावी त्यांनी आणि गोरगरिबांच्याच मुलांना हे शिक्षण मिळालं पाहिजे, ही योजना मिळाली पाहिजे. या योजनेपासून गोरगरीब खूप वंचित आहेत, त्यांना या इंग्लिश स्कूलची खूप गरज आहे. आज इंग्लिश स्कूल म्हणजे त्यांना कोविड काळापासून कोणालाच शक्य होत नाही गोरगरिबांच्या मुलांना.
ह्याच्या पुढली आपली म्हणजे आंदोलनाची रूपरेषा कशा पद्धतीनं आहे?
याच्यामध्ये आम्ही पालकांशी संपर्क केलेला आहे आणि पालक म्हणजे एकदम नाराज आहेत सरकारवर.
म्हणजे आपण शासनाच्या समोर आपली भूमिका आता निवेदनाच्या माध्यमातून तर मांडली, पण आंदोलनाच्या माध्यमातून आपण मांडणार आहात का? धरणे आंदोलन असेल, उपोषण असेल वगैरे वगैरे.
अ, शाळा उपलब्ध नाही झाल्यास आपण नेमकं काय करणार आहात पुढे?
हो, शाळा उपलब्ध शाळा उपलब्ध नाही झाल्यास मी आंदोलन उपोषण करण्याचा इशारा दिलेला आहे. निवेदनमध्ये पण तसं नमूद केलेलं आहे.
नमूद.
तर मी पालकांशी संपर्कात आहे. पालक आता नाराज खूप आहे, त्यामुळं ते समोर येण्यास नकार देत आहेत.
घाबरत.
त्यामुळं जर शाळा उपलब्ध नाही झाल्या तर पालकासोबत आम्ही आंदोलन करणार आहोत.